स्वयंपाक चालू आहे वारकऱ्यांचा. गरम गरम भाकरी. बघा सगळे कसे गोल करून बसलेत भाकरी करायला. एकाच वेळेला भरपूर भाकरी चालू आहेत. चार चार पाच पाच जणी भाकरी थापतायत आणि दोघी जणी भाकरी भाजतायत. इथे छान भाजी झालेली आहे. बटाटा, मटकी आणि बटाटा आहे का? मसाले बिसाले सगळे तुम्ही घेऊन येता तिकडून गावाकडनंच सगळं सामान घेऊन येता. आणि त्याच्यात काय पलीकडे भात केलाय, आमटी केलेली आहे, आमटी आणि मटकी बटाटा रस्सा, तिकडे भात आहे. दिंडी आहे आणि वारकऱ्यांचा स्वयंपाक चालू आहे गरम गरम. सगळं साहित्य ते घेऊन येतात आणि इथे स्वयंपाक करतात. बघा इथेही चालू आहे, भाकरी चालू आहेत. एका वेळेला किती जणी भाकरी थापतायत बघा. सगळं गॅस बीस घेऊन येता तुम्ही? सगळं घेऊन यायचं साहित्य, संसार बरोबर घेऊन फिरायचं. <laughs> होय बरोबर आहे. असा वारकऱ्यांचा स्वयंपाक. जेवायला यायचंय का तुम्हाला? या जेवायला.